नमस्कार, आपल्या काव्यवाचन कट्ट्यावर मी प्रगती तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. आज आपण ऐकूयात समज मी चाफा झालो तर. समज मी झालो एक चाफ्याचं फूल, फुललो गमतीने त्या झाडाच्या उंच फांदीवर, हसत राहिलो वाऱ्यावर आणि नाचत राहिलो नव्या पानांवर, तर आई तू मला ओळखशील का? बाळ कुठे आहेस तू? तू हाक मारशील, मी उत्तर देणार नाही काहीच, हसत बसेन फक्त स्वतःशीच. मी हळूच उघडीन माझ्या पाकळ्या आणि बघत राहीन तुझ्याकडे तू काम करत असताना. दुपारच्या जेवणानंतर खिडकीजवळ बसून तू रामायण वाचशील. पडेल या झाडाची छाया तुझ्या केसांवर नि मांडीवर, तेव्हा मीही टाकेन माझी चिमुकली सावली तुझ्या हातातील पुस्तकाच्या वाचत्या पानावर. पण तुला कळणारच नाही की ही सावली तुझ्या छोट्या बाळाची आहे. संध्याकाळ उलटल्यावर हातात दिवा घेऊन तू गायींच्या गोठ्यात जायला निघशील, तेव्हा मी एकदम जमिनीवर उडी घेईन आणि पुन्हा होऊन तुझा चिमुकला बाळ तुला म्हणेन, आई मला गोष्ट सांग. तू विचारशील, लबाडा कुठे गेला होतास इतका वेळ? मी म्हणेन, मी तुला सांगणारच नाही, मी तुला सांगणारच नाही.